निखिल बोर्डे या तरुणानं अवघ्या दोन वर्षांपूर्वी ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर आंबेडकरी साहित्य विकायला सुरुवात केली. अवघे दहा हजार रुपये खर्च करून साहित्य ई कॉमर्स म्हणजेच इंटरनेट प्लॅटफॉर्मवर उपलब्ध केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीचे टी शर्ट, पेन, टोप्या, त्यांच्या विविध प्रतिमा साकारणारे कॅलेंडर, शर्ट हे सगळं एका प्लॅटफॉर्मवर भेटायला लागल्यानं देशभरातून बाबासाहेबांच्या अनुयायांचा, त्यांच्या विचारांच्या फॉलोअर्सचा प्रतिसाद वाढत गेला. आज साडेतीनशे रुपये किमतीप्रमाणे दिवसाला हजारो टी शर्ट विक्री करून हा तरुण लाखोंमध्ये कमाई करतोय. सोबतीला त्याची पत्नी हातभार लावतीये. वस्तूंच्या प्रोडक्शन पासून डिलिव्हरीपर्यंत सर्व काही स्वतःच करत या दाम्पत्यानं आपलं साम्राज्य निर्माण केलंय. एवढंच नाही तर याच माध्यमातून बाबासाहेबांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं ध्येय त्यांनी उराशी बाळगलंय. पाहुयात कशी झाली त्यांच्या व्यवसायाची सुरुवात.
एका जोडप्यानं ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरून लाखोंची उलाढाल करणारा बिझनेस सुरू केला आहे. एका ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती आपले प्रोडक्ट्स विकून आज ते दिवसाला हजारोंची तर महिन्याला लाखोंची उलाढाल करताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा तिसावा नामविस्तार दिन नुकताच पार पडला आणि या नामविस्तारानंतर मराठवाड्यातील किती तरुणांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पडला याचं सुद्धा हे एक ज्वलंत उदाहरण आहे. कारण माझ्या मागे बघताय तो देशातलाच म्हणावा लागेल पहिला आंबेडकरी ब्रँड आहे ज्याचं नाव आहे बोधितत्व आणि हा सुरू केला आहे छत्रपती संभाजीनगरच्या एका जोडप्यानं. निखिल बोर्डे असं नाव आहे या उद्योजकाचं, ज्यांनी सुरुवात केलेली आहे. बाबासाहेबांचे यापूर्वी आपल्याला पुस्तकांमधून बाबासाहेब कळत होते, वाचनातून कळत होते, इंटरनेट आल्यानंतर गुगलवर कळत होते, मात्र त्यांच्या नावाचे प्रोडक्ट्स आणि त्यातून जागृती करण्याचा प्रयत्न बोर्डे दाम्पत्याचा आहे. काय सांगाल, कशी संकल्पना सुचली?
संकल्पना अशी सु सुचली मला की दोन हजार चौदा नंतर इंटरनेटचं जाळं, सोशल मीडियाचा वापर भरपूर वाप वाढला होता आणि त्यावेळेस ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या वेबसाईट्स मोठ्या प्रमाणात लोक परचेस करत होते. पण त्या ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर बहुजन कम्युनिटीचं जे परंपरागत ॲस्थेटिक आहे, जे त्यांच्या सगळ्यात जवळच्या जाणीवा आहेत, बाबासाहेबांची सही असेल, चक्र असेल, शिवाजी महाराजांचे फोटो असतील, महात्मा फुलेंची असेल, राजमुद्रा असेल शिवाजी महाराजांची, या गोष्टी कुठेच कॅटर केल्या जात नव्हत्या. मग जर आपण मेनस्ट्रीम मीडिया जर जो म्हणतो किंवा मेनस्ट्रीम जो म्हणतो, तसं बघायला गेलं तर सर्व बहुजनांचा मिळूनच मेनस्ट्रीम तयार होतो. पण ह्या बहुजनांचे ॲस्थेटिक्स, त्यांचे जे कल्चरल ॲस्थेटिक्स आहेत ते कोणत्याच प्लॅटफॉर्मवर अवेलेबल नव्हते. त्यावेळेसच मी जर्नलिझमला असताना असं ठरवलं होतं की बहुजन समाजातले जे महापुरुष आहेत त्यांना घेऊन आपण एक ब्रँड लॉन्च करायचा. आणि मागच्या एक दोन वर्षापासून मी त्या प्रयत्नामध्ये आहे आणि आज तुम्ही म्हणजे स्वतः बघतायत की काय रिस्पॉन्स आहे.
येस, आपण बघतोय की त्यांनी एक छोटासा स्टॉल लावलेला आहे. इंटरनेटवरती तर त्यांचं ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती साहित्य आहेच, पण ह्या इथं लावलेल्या स्टॉलवर सुद्धा तरुणाईची गर्दी आपल्याला बघायला मिळते. त्यांच्या मिसेस माझ्यासोबत सुचिता बोर्डे, ज्या सुद्धा सक्रिय त्यांच्या बिझनेसमध्ये हातभार लावतात. कोणते कोणते प्रोडक्ट्स सध्या तुम्ही लॉन्च केलेले आहेत?
आमचं सगळ्यात बेस्ट सेलर प्रोडक्ट म्हणजे आमचे टी शर्ट्स आहेत, ज्याच्यावर बाबासाहेबांची साईन आहे आणि याच्यामध्ये आम्ही चार रंग देतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे ग्राफिक्स आपण आपल्या वेबसाईटवर लॉन्च केलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही कस्टमाइजसुद्धा आमच्याकडून करून घेऊ शकता. लॉटमध्ये सुद्धा तुम्ही आमच्याकडून टी शर्ट्स घेऊ शकता. तुम्हाला ज्या ज्या पद्धतीच्या डिझाईन्स हव्या असतील त्या तुम्ही आम्हाला फक्त पाठवायच्या आणि आम्ही तुम्हाला त्या कस्टमाइज करून शकतो करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे अशा बाबासाहेबांची साईन असलेल्या कॅप्स आपल्याकडे अवेलेबल्स आहेत आणि त्याच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता आमच्या ब्रँडचं नाव Bodhisatva आहे. त्याचप्रमाणे आम्ही हँडमेड ज्वेलरीमध्ये सध्या उतरण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या आणि अशा प्रकारचे अनेक प्रोडक्ट्स आता आपल्याकडे येतील. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण बाबासाहेबांची साईन असलेले पेनसुद्धा लॉन्च केलेले आहेत. एकच मिनटं, हां, पार्कर पेनमध्ये बाबासाहेबांची साईन असलेला हा पेन जो लिहायला अतिशय उत्तम छान आणि ही जी साईन आपल्याला या ठिकाणी बाबासाहेबांची दिसते, इतर ठिकाणी तुम्ही बघत असाल की ही साईन प्रिंट केलेली असते, मात्र ही आपण कोरून घेतलेली प्रिंट आहे जी की अजिबात जाणार नाही. ब्रँडच्या दृष्टीने जे जे काही छान देता येईल, वेगळं देता येईल, चांगलं देता येईल आणि टिकाऊ देता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि जो आपल्या सगळ्या मंडळीला किंवा आपल्या सगळ्या ऑडियन्सला खूप आवडतोय आणि हे आम्हाला खूप छान वाटतं एक उद्योजक म्हणून. आणि बहुजनांना व्यवसाय क्षेत्रामध्ये किंवा नवीन व्यवसाय सुरू केले पाहिजेत, त्यांनी त्यांना प्रोत्साहन समाजातून मिळतंय आणि हे आम्ही बघतोय. आम्हाला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्या लोकांकडून मिळतोय आणि आम्ही खूप खुश आहोत या गोष्टीसाठी.
नक्कीच तरुणांना तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण हा सगळा व्यवसाय सुरू केला, कधी हा आपण सुरू केलात आणि आज या व्यवसायाच्या माध्यमातून किती तुमची उलाढाल आहे किंवा काय तुमचं टर्नओव्हर आहे?
आता आपण बघितलं की एक प्रत्येक दहा वर्षामध्ये एक ट्रेंड येतो. काही वेळेस लोक डी एडकडे जातात, इंजिनिअरिंगकडे जातात किंवा मग सरकारी नोकऱ्याकडे बघतात. पण एक उद्योजकतेकडे आत्तापर्यंत रिस्क जास्त असल्यामुळे आंबेडकरी तरुणांनी किंवा बहुजन समाजातल्या तरुणांनी जास्त प्रमाणात बघत नव्हते. पण मला म्हणजे सांगायला आनंद होईल की आमच्यासारखेच असे नवीन नवीन प्रयोग करणारे असे बरेच जण तयार होतात आणि त्यातूनच आम्ही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची प्रेरणा जर बघायला गेलं तर बाबासाहेबच आहेत. कारण की बाबासाहेब म्हणजे आत्ता जे फॅड तयार झालं स्टार्टअपचं, त्यावेळेस बाबासाहेबांनी स्टॉक मार्केट कंपनी लॉन्च केलेली होती, पण ती काही गोष्टीमुळे चालू नाही शकली. तर बाबासाहेबांनी जर स्टॉक मार्केटची कंपनी लॉन्च केलेली आहे, बाबासाहेब जर प्रॉब्लेम्स ऑफ रुपी ग्रंथ लिहितात, तर आंबेडकरी तरुणांनी किंवा बहुजन समाजातल्या तरुणांनी इकॉनॉमीकडे का सिरियसली बघू नये, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जसे आपण Babasaheb समाजासाठी काम केलेले म्हणतो, तसे संसदेमधले आहेत, तसे इकॉनॉमिस्ट Babasaheb पण आहेत. त्यांना पण आपण आत्मसात केलं पाहिजे आणि त्यांच्या फुटप्रिंट्सवर आपण पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मला एक सांगा, तुमचं स्टार्टअप आहे, अनेकांना यातून प्रेरणा मिळू शकते, तर हा स्टार्टअप तुम्ही कसा सुरू केला, याची कशी सुरुवात झाली, किती तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आणि आज तुमचा काय टर्नओव्हर आहे?
सुरुवात तशी दोन वर्षापूर्वी झाली. इन्व्हेस्टमेंट तशी एक दहा एक हजाराची होती सुरुवातीला, पण आम्ही म्हणजे सगळ्याच बाबतीत नवीन होतो. म्हणजे कसलाच मला कोणत्याच प्रकारचा उद्योगाचा बॅकग्राऊंड नाही आहे, आईवडिलांपासून पण नाही आहे किंवा माझा काय नाही आहे, माझं जर्नलिझमचं शिक्षण झाल्यामुळं. पण आम्ही तीच एक प्रेरणा बाबासाहेबांची घेऊन आम्ही प्रत्येक स्टेपला प्रॉब्लेम्स आले, प्रत्येक स्टेपला प्रॉब्लेम आले. म्हणजे टी शर्ट क्वालिटी शोधण्यापासून प्रिंट कशी व्यवस्थित करायला पाहिजे किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण एक ठरवलेलं होतं की ह्या गोष्टी करायच्याच आहेत. तर एक दहा हजारापासून चालू झालं आणि म्हणजे आमच्या अपेक्षेप्रमाणे खूप जास्त आंबेडकरी बहुजन समाजाने इतका रिस्पॉन्स दिला आहे की महिन्याला तुम्ही लाखोची उलाढाल म्हणता येईल, शंभर टक्के म्हणता येईल.
नक्कीच दिवसांची हजारोला तर जे आहे महिन्याला लाखोंची उलाढाल आहे. आणखी सुद्धा यांचे काही असे प्रोडक्ट्स यांनी बनवलेले आहेत. एक इनोव्हेटिव्ह असं कार्य करण्याचा प्रयत्न हे दाम्पत्य करते आणि नक्कीच तरुणाईसाठी शून्यातून विश्वनिर्मिती कशी असू शकते याचं उदाहरण, त्याचबरोबर महापुरुषांकडून सगळ्याच पद्धतीची, खास करून बाबासाहेबांकडून शिक्षणाव्यतिरिक्त बिझनेसची सुद्धा कशी प्रेरणा यांनी घेतलेली आहे हे या दाम्पत्याने दाखवून दिलेलं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.